मंडळी, केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांनी लोकसभेत एकशे तिसावी घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलंय. या विधेयकात केंद्र सरकार आणि राज्य सरकारमधील ज्या मंत्र्यांना भ्रष्टाचार किंवा गंभीर गुन्ह्यांच्या प्रकरणात किमान तीस दिवसांसाठी ताब्यात घेण्यात आलं किंवा अटक करण्यात आली आहे त्यांना पदावरून हटवण्याची तरतूद आहे. या विधेयकाद्वारे राज्यघटनेच्या कलम पंच्याहत्तर मध्ये दुरुस्ती केली जाणार आहे. यात पंतप्रधानांसह मंत्र्यांची नियुक्ती आणि जबाबदाऱ्यांबद्दल सांगण्यात आलंय. यासह या विधेयकात तरतूद आहे की पंतप्रधान, मुख्यमंत्र्यांसह केंद्र सरकार, राज्य सरकार आणि केंद्रशासित प्रदेशांमधील मंत्र्यांना जर सलग तीस दिवसांसाठी ताब्यात घेतलं गेलं किंवा अटक करण्यात आली तर त्यांना एकतीसाव्या दिवशी पदावरून हटवण्यात येईल. आता या विधेयकावरून चांगलंच राजकारण तापलंय. विरोधी पक्ष या विधेयकाला विरोध करताना दिसत आहेत. नेमकं हे विधेयक आहे तरी काय आणि याला विरोध का होतोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. तर मंडळी, प्रस्तावित विधेयकानुसार जर एखाद्या मंत्र्याला पदावर असताना सलग तीस दिवस अशा एखाद्या कायद्याअंतर्गत गुन्हा करण्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आणि ताब्यात घेण्यात आलं, ज्यामध्ये पाच वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षेची तरतूद आहे, तर त्याला पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपतींकडून पदावरून हटवण्यात येईल. अटक करण्यात आल्यानंतर एकतीसाव्या दिवशी ही कारवाई करण्यात येईल. आता हे विधेयक आणण्याची गरज का भासली? तर तामिळनाडूतील डीएमके सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या सेंथिल बालाजी यांना अटक केल्यानंतर निर्माण झालेल्या वादानंतर हे विधेयक आणण्यात आलंय. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात बालाजींच्या अटकेनंतर तामिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी यांनी त्यांना पदावरून हटवलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयातून बालाजी यांना जामीन मिळाल्यानंतर तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना पुन्हा मंत्री केलं होतं. बालाजी यांना पुन्हा मंत्री करण्यात आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं त्याबद्दल चिंताही व्यक्त केली होती. यानंतर झालेल्या फेरबदलात बालाजी यांना पदावरून हटवण्यात आलं होतं. या एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस मध्ये केंद्र आणि राज्य सरकारमधील अशा मंत्र्यांना हटवण्याची तरतूद आहे ज्यांना भ्रष्टाचार किंवा गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली सलग तीस दिवस ताब्यात घेण्यात आलं किंवा अटक करण्यात आली आहे. या विधेयकाअंतर्गत राज्यघटनेच्या कलम पंच्याहत्तर, एकशे चौसष्ट आणि दोनशे एकोणचाळीस ए ए मध्ये सुधारणेची आवश्यकता आहे. विधेयकानुसार पी एम, सी एम यांच्या व्यतिरिक्त केंद्र, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील मंत्र्यांना सलग तीस दिवस ताब्यात घेण्यात आलं किंवा अटक करण्यात आली तर एकतीसाव्या दिवशी त्यांना पदावरून हटवण्यात येईल.
ज्या आरोपाखाली अटक करण्यात आली त्यात जर पाच वर्षे किंवा त्याहून अधिक शिक्षेची तरतूद असेल तर पंतप्रधानांच्या सल्ल्यानं राष्ट्रपतींकडून मंत्र्याला पदावरून हटवण्यात येईल. आतापर्यंत अशी कोणतीही तरतूद नव्हती की आरोपाच्या आधारेच एखाद्या मंत्री, मुख्यमंत्री आणि पंतप्रधानाला पदावरून हटवलं जाईल. आतापर्यंत दोषी ठरवल्यानंतर खासदारांची खासदारकी आणि आमदारांची आमदारकी जात होती. केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांनी विधेयकामागचा उद्देश आणि कारण याची जी माहिती पाठवली आहे ती लोकसभेच्या खासदारांना देण्यात आली होती. यात म्हटलंय की निवडून आलेले लोकप्रतिनिधी भारताच्या जनतेच्या आशा आणि आकांक्षाचं प्रतिनिधित्व करतात. त्यांनी राजकीय स्वार्थापलीकडे जाऊन फक्त जनहितासाठी काम करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा केली जाते. त्यांच्याकडून अपेक्षा केली जाते की पदावर असताना मंत्र्यांचं चारित्र्य संशयाच्या पलीकडे असलं पाहिजे. तसंच यात म्हटलं आहे की गंभीर आरोपांना तोंड देणाऱ्या, अटक झालेल्या आणि ताब्यात घेण्यात आलेल्या एखाद्या मंत्र्यामुळं घटनात्मक नैतिकता आणि सुशासनाच्या मूल्यांचं नुकसान होऊ शकतं. अशा परिस्थितीत लोकांचा व्यवस्थेतील विश्वास कमी होतो. या वक्तव्यात म्हटलंय की गंभीर गुन्हेगारी आरोपांमुळे अटक झालेल्या आणि ताब्यात घेण्यात आलेल्या एखाद्या मंत्र्याला पदावरून हटवण्याची कोणतीही तरतूद राज्यघटनेत नाही. हे लक्षात घेता पंतप्रधान, मुख्यमंत्री, केंद्र सरकार आणि राज्य सरकारांमधील मंत्र्यांना पदावरून हटवण्यासाठी कलम पंच्याहत्तर, एकशे चौसष्ट आणि दोनशे एकोणचाळीस ए मध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत अटक झाल्यानंतर किंवा ताब्यात घेण्यात आल्यानंतर देखील अनेक मंत्री पदाचा राजीनामा देत नाहीत. विरोधी पक्षांचं म्हणणं आहे की या कायद्याचा गैरवापर होऊ शकतो. अरविंद केजरीवाल आणि हेमंत सोरेन यांना मुख्यमंत्री पदावर असतानाच अटक करण्यात आली होती. या अटकेबद्दल विरोधी पक्ष म्हणालं होतं की त्यांना मुद्दाम फसवण्यात आलंय. अशातच आज एकवीस ऑगस्टला संसदेचं पावसाळी अधिवेशन संपतं आहे. सरकारकडे संसदेत दोन तृतीयांश बहुमत देखील नाही. अशा परिस्थितीत हे विधेयक आणण्याचा अर्थ काय असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. परिणामी हे विधेयक मंजूर होईल का हे पाहावं लागेल. तुम्हाला केंद्र सरकारचं हे विधेयक योग्य वाटतंय का की विरोधकांचा मुद्दा बरोबर आहे? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.